पूर्ण नाव काय आणि कसं यश मिळवलं जेईमध्ये तुम्ही? नव्याण्णव पॉईंट थर्टी फोर ना पर्सेंटाईल आपण घेतलेले आहेत. कोणाला तुम्ही यशाचं श्रेय देता आणि अभ्यासाचं वेगळे पण काय होतं दीपाली?
नमस्कार, मी दीपाली पाते. मी विद्याराधना अकरावीमध्ये जॉईन केली. म्हणजे दहावीमध्ये मला त्र्याण्णव टक्केच होते, तर मला असं वाटलं नव्हतं की मी कधी इंजिनिअरिंगसाठी टॉपच्या कॉलेजला जाईल, की मला भारतातील सर्वात टॉप college भेटेल.
हो.
पण दहावीनंतर मी विद्याराधना जॉईन केली. अकरावी बारावी मी विद्याराधनाच्या nanded शाखेमध्ये होते. तिथं मला सर्व शिक्षकांनी खूप जास्त सपोर्ट केला आणि ते तिथले सर्व शिक्षक खूप मोटिवेट करायचे. कधी exam मध्ये कमी मार्क्स आले तर मी लगेच तिथल्या शिक्षकाकडे जायचे, ते मला पूर्ण मोटिवेट करायचे की काही होत नाही, एका exam ला कमी आले, तू प्रयत्न कर, तुला नंतर चांगले मार्क्स येतील, असं म्हणून ते मला मोटिवेट करायचे.
बरोबर.
तर मग मला जे डबल ई मेन्सच्या पहिल्या अटेम्प्टमध्ये ninety nine point thirty four percentile आले आणि त्यानंतर मी latur ला आले, ॲडव्हान्सचे प्रिपरेशन करत आहे. मला आता ॲडव्हान्समध्ये पण माझी रँक चांगली आली आहे, सो मला भारतातील टॉप कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल. मी आता इंजिनिअरिंग करून माझे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
मध्ये किती मार्क्स मिळालेला आहे? तुमचा आता सत्कार करण्यात आलेला आहे. कसा तुमचा अभ्यासाचा पॅटर्न होता? कोणाला श्रेय देता तुम्ही यशाचं?
नमस्कार, अ, माझे नाव प्रथमेश विशाल लिंगायत. यावर्षी झालेल्या neet दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये मला सहाशे नऊ मार्क मिळालेले आहेत. तसेच ऑल इंडिया रँक आठशे अठ्ठावीस असा आला आहे. तर अ, यामुळे मला खूप चांगल्या एम्सच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळून जाईल.
होय.
आणि अ, मी या यशामागचे संपूर्ण श्रेय माझ्या आईवडिलांना, माझ्या पूर्ण परिवाराला देतो. आणि तसेच श्री विद्या आराधना academy येथील श्री सतीश पवार सर आणि संजय लड्डा सर यांना पण अ, मी यांचे खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी सदैव माझा आत्मविश्वास वाढवला. आणि अभ्यासाव्यतिरिक्त पण अ, जे खाजगी आपले शंका असतील की कोणत्याही test मध्ये कमी मार्क आले तर बाउन्स बॅक कसं करायचं, हे पण त्यांनी छानपणे मला समजवलं.
होय.
तसेच अ, अभ्यासाची गोष्ट असेल तर अ, जे रोज शिक्षक शिकवायचे त्यांचं नीट लक्ष देऊन मी ऐकायचो, घरी आल्यावर त्याला रिवाईज करायचो आणि जेवढे प्रॉब्लेम त्याच्यावर सोडवता येतील हे मी रोज प्रॅक्टिस करायचो. आणि त्यामुळंच केमिस्ट्री आणि फिजिक्समध्ये मला अ, यावर्षी काठिण्य पातळी खूप जास्त वाढून आलेली, तरीसुद्धा बऱ्यापैकी प्रॉब्लेम सोडवता आले. अ, केमिस्ट्रीमध्ये खरं तर फिजिक्समध्ये मी घाबरलो, त्यामुळे थोडं कमी मार्क्स आलेत, पण तरी काही हरकत नाही. अ, फिजिक्सविषयी जर मला एक सल्ला द्यायचा असेल तर जेवढे जास्त प्रॉब्लेम प्रॅक्टिस करता येतील तेवढे तुम्ही करा आणि बाकी मग अ, पेपरमध्ये प्रेशर हँडल करून आरामात पेपर सोडवा, अजिबात घाई करू नका. धन्यवाद.
यशाच्या वाटेवरती सातत्याने चालत असतात. आमच्या विद्यार्थ्यांना उत्तम उत्तम यश मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. अशा सर्व माझ्या सहकाऱ्यांना, त्यामध्ये नॉन टीचिंगचे सुद्धा आहे, त्यांचा रोल खूप महत्वाचा आहे.
आम्हाला मनस्वी आनंद आहे, मन भरून येतं, कारण एखाद्या इन्स्टिट्यूटच्या स्थापनेनंतर केवळ चौथ्याच वर्षीचा रिझल्ट देत असताना जवळपास सव्वा चारशे ते साडेचारशे विद्यार्थी यावर्षी देशातल्या आणि राज्यातल्या वेगवेगळ्या एमबीबीएस कॉलेजेसमध्ये, मी फक्त एमबीबीएस चा उल्लेख करतोय, सव्वा चारशे ते साडेचारशे विद्यार्थी यावर्षी एमबीबीएस ला प्रवेश मिळवतील. बीडीएस, बीएएमएस याची तर संख्या खूप जास्त असेल. देशातल्या आणि राज्यातल्या टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये, त्यामध्ये I I T झाले, एन I T झाले, I C I T झाले, राज्यातले वेगवेगळे इंजिनिअरिंग कॉलेजेस आले, आयसर आहे, I I S C आहे, यासारख्या विविध इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये या वर्षीच्या तिसऱ्या रिझल्टच्या माध्यमातून जवळपास सव्वाशे ते दीडशे विद्यार्थी टॉप ब्रांचेस मध्ये आणि टॉप इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये श्री विद्याराधना academy मध्ये ज्यांनी शिक्षण घेतलेलं असे विद्यार्थी प्रवेश मिळवणार. त्यामुळं या प्रचंड मोठ्या संख्येनं असणाऱ्या गुणवंतांचं या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण खूप मोठ्या टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत करायचं, यांचं कौतुक करायचं. धन्यवाद.
नाव काय, कसं यश मिळवलं आहे आपण जेईमध्ये, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव वेदांत दीक्षित आहे. मी तसं तर प्रॉपर अंबाजोगाईचा आहे, पण इथं शिक्षण घेण्यासाठी vidyaaradhanaacademy मध्ये लातूरमध्ये आलो होतो. मला जे ईमध्ये ninety nine point zero seven percentile आहे आणि सी ई टीमध्ये ninety nine point eight eight percentile आहे. आता तसं माझं सुरुवातीला मला खूप अडथळे आले होते शिक्ष जसं अकरावी चालू केली, पण जसं पुढं पुढं जात गेलो, पव सतीश पवार सरांचं खूप चांगलं गायडन्स भेटलं मला. त्यांच्या मोड motivation मुळे माझा खूप अभ्यास वाढला आणि मग नंतर मला सब्जेक्टमध्ये पण इंटरेस्ट यायला लागला. मॅ मॅथ्समध्ये तरुण जैन सरांनी खूप मदत केली. केमिस्ट्रीमध्ये पी एस के सरांचं खूप जास्त मदत झाली, म्हणजे त्यांच्यामुळेच मला एवढे मार्क येऊ शकले. माझा अभ्यासाचा वेळ तसं तर माझं जरा रँडमच होता अभ्यासाचा वेळ, पण तरी मी कन्सिस्टंटली सहा तास अभ्यास करायचो. दुपारी ट्युशन आल्या आल्या एक तास आराम व्हायचा आणि मग लगेच तीन चार तास बसायचो आणि मग संध्याकाळी जरा कमी अभ्यास करायचो, लवकर झोपायचो जरा. असा ॲक्च्युअल रेग्युलर ऑलमोस्ट स्केड्यूल होता माझा.
काय वाटतं आता टॉप college मिळणार आहे भारतातलं?
<laughs> हां, चा चांगलंच वाटणार आहे आता त्याला काय.
येस.
<laughs>
आज तुमचा सत्कार करण्यात आलेला आहे विद्याआराधना अकॅडमीचा गुणवंताच्या सत्कार समारंभामध्ये. किती neet मध्ये तुम्हाला मार्क्स मिळालेले आहेत आणि पुढे तुमचं काय ध्येय असणार आहे? यशाचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
सर्वप्रथम माझे नाव श्रीराम माधुर विष्णू शिखरे. मी बार्शी या गावचा रहिवासी आहे. मला नुकत्याच झालेल्या neet ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह परीक्षेत पाचशे चौऱ्याण्णव गुण आले आहेत. तसेच माझा ऑल इंडिया रँक हा अठराशे दहा एवढा आलेला आहे. तर मी माझ्या यशाचे संपूर्ण श्रेय हे माझे आईबाबा, तसेच माझे दोन भाऊ, माझा मोठा भाऊसुद्धा एम बी बी एस करत आहे, त्याचासुद्धा मला मार्गदर्शन लाभले. तसेच माझा जुळा भाऊ ज्याने या माझ्या प्रवासात मला साथ दिली, माझ्यासोबत तो राहिला. तसेच ही श्री विद्या आराधना academy की ज्यांच्याशिवाय मी हे यश संपादनच करू शकलो नसतो, असे हे सर्व विद्याराधना अकॅडमीचे शिक्षक माननीय श्री पवार सर, माननीय श्री लड्डा सर आणि त्यांची टीम, तसेच माझे सर्व मित्र ज्यांनी मला या प्रवासात कधीही बोर होऊ दिले नाही, सतत मला आनंदी आणि हसत खेळत ठेवले, असे मला माझ्या प्रवासात मिळालेले सगळे मित्र यांना मी माझ्या यशाचे श्रेय देतो.
पुढे काय करायचं बाळा? यस, पुढे काय करायचं बाळा?
पुढे आता गुण ते चांगले आले आहेत, त्यामुळे स सहसा मला एम्सच्या कॉलेजमध्ये सीट मिळेल. मग यू जी तरी एम्समधून करेल, परत पी जीचे पी जी पण करेल पूर्ण.
काय नाव आहे बाळा तुझं? कसं यश मिळवलास तू जेईमध्ये?
माझं नाव कौस माझं नाव कौस्तुभ बेजगमार आहे. मी श्री विद्याराधना अकॅडमीमध्ये शिकत होतो. मला जेई मेन्स दोन हजार पंचवीसमध्ये ninety nine point six five percent मिळाले. तर सगळं श्रेय माझ्या वडिलांना, माझ्या आईला, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या श्री विद्याराधना अकॅडमीला जातो.
बरं, कसा केलास बेटा अभ्यास
अभ्यास काय, मी रोजचं रोज अभ्यास करत होतो. असं नाही की आज कंटाळा आला करायचं नाही, की रोज रोज कम रोजचे टास्क कंप्लीट करत होतो. हीच कन्सिस्टन्सली करत गेलो, यश मिळत गेलं.
आणि यश मिळत गेलं?
हां, पुढे आता एक एन आय टीमध्ये सी एस मिळत आहे, एन I T नागपूरमध्ये सी एस मिळत आहे सध्या.
पुढे आता काय ठर ठरवलं ध्येय?
अजून वाट बघायची काउन्सिलिंगवर.
नवी या क्षेत्रामधल्या पोरांना तुझा काय संदेश असेल मोलाचा, जेई टॉप करणाऱ्या म्हणजे जेई क्रॅक करणाऱ्या विद्यार्थ्यांना काय असेल संदेश?
हेच की कन्सिस्टन्सली अभ्यास करायचं, रिझल्टचा विचार करायचा नाही. तर तुम्ही अभ्यास मेहनत जर चांगली घेतलं तर तुमचा रिझल्ट आपोआप मिळतो तुम्हाला.